पुण्यातील कोथरूड येथील M I T W P U येथील Department of Visual Arts School of Design यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील आपण जर पाहिलं तर कला एज्युस्कोप दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर हे एक प्रदर्शन आहे आणि यामध्येच या डिपार्टमेंटमार्फत यावर्षी एका स्तुत्य अशा उपक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. आपण जर पाहिलं तर या डिपार्टमेंटमार्फत जो उपक्रम राबवला गेलेला आहे, तुम्हाला विश्वास बसणार नाही, परंतु अंध मुलं जे आहेत त्याच अंध मुलांनी रेखाटलेल्या चित्रांचं प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आले. खरं तर या अंध मुलांनी ही चित्र कशी रेखाटलेली आहेत, त्यासाठी त्यांनी कशी मेहनत घेतलेली आहे आणि त्याचा रिझल्ट कसा आलेला आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्कार, माझं नाव सागर सूर्यकांत गोटखिंडीकर. मी M I T W P U visual art डिपार्टमेंटमध्ये प्राध्यापक म्हणून काम करतो. आमचं हे ॲन्युअल अकॅडमिक एक्झिबिशन म्हणजे वर्षभर मुलांनी वेगळ्या वेगळ्या वर्गातल्या केलेल्या कामाचं प्रदर्शन हे मांडलं जातं. या प्रदर्शनामधनं लोकांच्या समोर त्यांची असलेली कला किंवा त्यांची होत असलेली प्रगती लक्षात येते, समोर येते. याच्यातूनच काही जणांना कामं पण मिळतात, काही जणांना अपॉर्च्युनिटीज मिळतात की त्यांना काहीतरी वेगळं करून दाखवण्याची संधी मिळते. शिवाय त्यांच्या पालकांना, मित्रांना वगैरे ते काय ॲक्च्युली काम करतात ह्याचे पण आढावा घेता येतो. या एक्झिबिशनमध्ये तुम्हाला प्रथम वर्षापासून ते शेवटच्या वर्षापर्यंतची सगळ्या मुलांचे जे स्टेजेस आहेत की अभ्यासक्रम कसा डेव्हलप होत जातो आणि नंतर बाहेर पडताना इंडस्ट्री रेडी विद्यार्थी कसे बाहेर पडतात, कसे ॲप्लाइड आर्टिस्ट बाहेर पडतात, ह्याचा प्रवास हा बघण्यासारखा आहे. दुसरं महत्त्वाचं की आम्ही जस्ट एक ग गतवर्षीपासून नवीन काही आकर्षण या एक्झिबिशनच्या दृष्टिकोनातनं बघत असतो. तर गेल्या वर्षी आमचं कॅमेराचं एक्झिबिशन केलेलं होतं. जवळपास साडेचारशे कॅमेरे आम्ही इथे डिस्प्लेमध्ये मांडलेले होते. अगदी सतराशे सालापासून ते आत्तापर्यंतच्या लेटेस्ट कॅमेरामध्ये डिस्प्ले केलेले होते. तसंच ह्या वर्षी आम्ही थोडीशी वेगळी कल्पना राबवलेली आहे की अंध मुलांकडनं आम्ही चित्र काढून घेऊन ह्या चित्रांचं प्रदर्शन इथे भरवलेलं आहे. याचा मागचा उद्देश की ह्या अंध मुलांना सुद्धा प्लॅटफॉर्म मिळावा, त्यांची चित्रंसुद्धा, त्यांचे विचारसुद्धा लोकांच्या समोर यावेत, हा यामागचा खरा तर मूळ उद्देश आहे. या चित्रांच्या प्रदर्शनामध्ये पुणा ब्लाइंड स्कूल यांनी खूप मदत मो मोलाची मदत केलेली आहे. त्यांच्या मुलींची शाळा तसेच मुलांची शाळा या दोन्हीकडच्या मुलांनी जवळपास दोनशे अडीचशेच्या वरती चित्र काढली आहेत. त्यातली काही सिलेक्टेड चित्र आम्ही इथे या प्रदर्शनामध्ये ठेवलेली आहेत. प्रत्येकाचे विचारसरणी ही निश्चित बघायला मिळते. यामध्ये पूर्णपणे अंध मुलं, त्याचबरोबरीनं पार्शली म्हणजे ज्यांना अगदी थोड्या प्रमाणात अंधुक प्रमाणात दिसतं अशी मुलंसुद्धा म यामध्ये स या अशा मुलांचासुद्धा यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे त्यांनी.
किती मुलांनी सहभाग घेतला यावेळेस?
याच्यामध्ये साधारणपणे दोनशे एक मुलांनी सहभाग घेतलेला होता. म्हणजे शंभर एक मुली होत्या गांधी भवन येथल्या गर्ल्स स गर्ल्स स्कूलपासनं आणि कॅम्पमध्ये जे मुलांचं अंध अंध मुलांची जी शाळा आहे तिथली जवळपास शंभर एक मुलं होती.
नक्कीच सर, आपण जर पाहिलं तर अंध मुलांनी ही जी कलाकृती सादर केलेली आहे, तर ही स्पर्धा नक्की त्यांच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने भरवण्यात आली, त्यांना विषय कसे सांगण्यात आले किंवा त्यांनी हे जे चित्र रेखाटलेलं आहे ते नक्की कसं रेखाटलं?
सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनासुद्धा हा थोडासा धक्काच होता की आम्ही आंधळी आहोत आणि आम्ही चित्र कसे काढायचे. तर मग त्यांना एक थोडासा कॉन्फिडन्स दिला. तिथल्या शिक्षकांनी पण त्यांना मार्गदर्शन केलं, त्यांच्या हातात पेन दिलं, त्यांना हाताचा कागदाचा कागद दिले आणि मग त्यांनी स्वतःहून बघ म्हणजे अगदी बघण्यासारखं म्हणजे त्यांनी कागदाचा अंदाज घेतला. कुठलंही चित्र हे कागदाच्या बाहेर गेलेलं आहे असं दिसत नाही बघा, व्यवस्थित कंपोज्ड वाटतात चित्र. आणि त्यांचे विचार त्यांना मांडायला सांगितलं आहे. त्याच्यामध्ये आनंद, दुःख, राग हा सुद्धा त्यांचा व्यक्त झालेला त्याच्यातनं दिसून येतो.
नक्कीच सर, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अनोख्या पद्धतीनं त्यांच्या इमॅजिनेशनच्या यातून त्यांनी जे साकारलेलं चित्र आहे.
आता जर तुम्ही बघायला गेलात तर हे ज्या मुलांनी चित्र काढलं आहे हा थोडंसं अंधुक दृष्टी असणारा हा मुलगा आहे आणि यांनी क्रिकेटचं ग्राउंड काढलं आहे. आपल्या डोळस मुलांनासुद्धा विचार करायला लावण्यासारखा हा व्ह्यू आहे की टॉप अँगलनी किंवा बर्ड्स I view म्हणतो तसं की इथे स्टंप आहेत, इकडे बॉलिंग टाकतो आहे, इकडे बॅटिंग करतो आहे आणि बाकीचे मुलं प्रेक्षक आहेत, मध्ये सगळी मुलं फिल्डर्स म्हणून काम करतायत. बघण्यासारखं बघायला गेलं तर ह्याचे विचार मांडण्याची पद्धत बघ इतकी छान मांडणी यांनी केली आहे की खरंच कौतुक वाटतं यांचं.
साधारणपणे दोन हजार पंधरामध्ये आम्ही हा प्रयोग केलेला होता. मुंबईची एक ॲडव्हर्टायझिंग एजन्सी होती, त्यांच्या थ्रू माध्यमातनं आणि लॉरेन्स अँड मेयो यांच्या सपोर्टमधनं आम्ही हा उपक्रम केला होता. पुण्यातल्या मुलींची शाळा, त्याचप्रमाणे मुलांची शाळा, ह्या मुलांकडनं आम्ही चित्र काढून घेतली होती. त्याला फ्रेम करून बालगंधर्व कला दालनामध्ये आम्ही हे प्रदर्शन भरवलं होतं. ह्या चित्रविक्रीतून साधारणपणे दोन ते अडीच लाख रुपये जमा झालेले होते आणि ते आम्ही सगळे अंधसंस्थेला दिले. आत्ताचा सुद्धा काहीसा छोट्या प्रमाणात हा एक अजून एक विचार आहे. तर हे अंध मुलांचं प्रदर्शन भरवून या चित्रांची जी विक्री होईल, त्याचबरोबरीनं त्यांनी केलेल्या वस्तूंची विक्रीचा स्टॉल आपण पण इकडे लावलेला आहे. तर त्या ह्याच्यातनं जेवढं उत्पन्न मिळेल किंवा जेवढे पैसे येतील ते सगळे आम्ही हे अंध मुलांच्या संस्थेला देणार आहोत. आणि.